नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथं एका शेळी पालकाची आपण भेट घेतलेली आहे आणि त्यांचं भेट घेण्यामागचं तर कारण काय, त्यांच्या एक 5 शेळ्या विकायच्या आहेत. त्यांच्या शेळी पालनाची माहिती घेऊ आणि जी विक्रीला शेळ्या आहेत त्यांची पण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
हुकुमचंद चांदणे.
बरं चांदणे साहेब, आपलं शेळी पालन किती दिवसापासून आहे?
10 वर्षाच्या पूर्ण झालं.
10 वर्षाच्या पूर्ण झालं का? बरं बरं. आता सध्या लहान आणि मोठी मिळून किती येते हो?
80-90 आहे ते.
80-90 आहे ती?
होय.
एवढी आहे ती?
हा.
बर बर बर. आणि रोजचा क्रम कसा असतोय तुमचा?
काय असं फिरवून आणायची.
बर.
हा.
क्रम किती वाजता सोडणं?
11 वाजता.
11 वाजता सोडणं आणि दिवसभर चारणं.
हा. हा, 6 वाजता जागेवर आणणे.
6 वाजता जागेवर आणणे. बरं, आता दुसरा विषय कुठला माहित आहे का?
हा.
घरी नेल्यावर ह्यांना खुराक ही काय असतं का?
काय सुद्धा नाही, काय नाही.
खुराकच नाही. दिवसभर जी काय चरतेली तीच चरते.
हा हा हा, दिवसभर हिंडवून आणायची.
बरं बरं. आपला आकडा लय मोठा राव, 80 शेळ्या म्हणजे काय जोक नाही. एकटं राखताय 80 शेळ्या एकटं राखताय?
हा, एकटं. हा, आता कमी केले ते.
बरं. बापू, आता ही पिलू जी दिसते ही किती दिवसाचं आहे?
हे पण महिने 1.5 महिन्याचं आहे. हे जरा नाही, 1.5 महिन्याचं,
जास्त असेल हो? हा, बरं
1.5 महिन्याचं.
बरं बरं. किती किती पिली देणार शेळ्या त्या?
दोन बी देते त्या, एखाद्या बारीला एक बी येतंय.
बरं.
त्याचं काय आहे?
नाही नाही, म्हणजे असं 3, 4, 5 नाही, फक्त दोनच, एक किंवा दोन.
चारशे पेली शेळीच ठेवत नाही मी. हा हा, दोनच. हा, तीन पिले शेळी मी लगेच विकून टाकत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं बरं बरं.
हा हा
आपली आपली विकायची आहे ना? बरं बरं बरं. ही कुठल्या आपल्या घरच्याच बोकडावर आहे का गाभण?
हा, घरच्याच या, हा या बोकडावरच.
बरं. ही मोठं ना?
हा, हे मोठी.
दोन आहे ती की आपली.
हा
बरोबर. बोकडं बी लय मोठी आहे ती राव.
हा,
किती वर्षाची आहे ती?
1.5-1.5 वर्षाची.
मग आता ह्या शिळीला नेहमी पिली किती होती ती?
दोन दोन, कायम दोन.
दोनच पिली होती ती. बरं. आपल्या घरचीच पाट आहे.
हा हा हा, बिगर खुराकाची.
रोजचा हिचा क्रमात तुम्ही सोडता बांधता, खुराक बिगर खुराकाची शेळी. बरं. आता हिचा टाइम किती आहे तरी?
ही 1.5 महिन्याच्या आत येते.
बरं. म्हणजे ही 3.5 महिन्याची गाभण.
हा,
काय वयाचा येताचा काय अंदाज?
काय नाही, चांगली येईन, चांगली.
बरं, ठीक. ही दुसरी. हा, बरं बरं.
हा, ही दुसरी.
ही आपल्या म्हणजे ह्याच बोकडावर विकत तर आणायचा काय तुमचा विषयच नाही, कारण तुमच्या घरच्याच शेळ्या त्या नाही.
हा, बोकडा हे विकतचं काय नाही, विकतचं काय नाही.
80 शेळ्या म्हणजे काय जोक नाही. हिला टाइम किती आहे?
हिला बी तेवढाच आहे, ही संघच लागू होते त्या.
3.5 महिन्याची गाभण.
हा,
ही एक शेळी, ही एक शेळी, दोन झाल्या.
हम्म.
अजून ही तिसरी शेळी.
हां.
ही किती महिन्याची गाभण?
तेवढेच.
म्हणजे सगळ्या आता ही तिसरी झाली, ही बी तेवढ्याच महिन्याची गाभण.
हा. ही एका दिवसात दोन दोन तीन तीन लागू राहते त्या.
बरं, आता ह्या माहितीबरोबर अधिक तुमची माहिती सांगा की येल्यावर तुमची शेळी किती दिवसांनी गाभ जाते?
15 दिवसात गाब जाते.
आणि घालवित आहो तुम्ही?
हा.
15 दिवसात?
15 दिवसात.
मग शेळ्या पिल्ल्यांना दूध ही कमी?
पिल्याला दूध कमी पडतंय.
हा, मग काय करायचं का त्याला? काय दुसरं?
काय नाही, विलाजच नाही. बकरी आहे ती.
कारण बकरी असल्यामुळं 15-20 दिवसात.
15 दिवसात.
15 दिवसात.
हा, हीच लय अवघड व्हायला लागली.
बरोबर आहे, कारण बकरी घरी ठेवावी तर परत लागू जात नाही ते शेळ्या.
हा हा, लागू जात नाही ती.
जात नाही, खरं आहे.
ती लोकांच्या शेरडावानी नाही ती, दोन दोन आणि तीन तीन आणि चार चार महिने.
बरं बर बर बर,
हा.
ठीक आहे. ही चौथी शेळी आपली, चौथी शेळी त्याच रेंजमध्ये गाभण,
हा, ही चौथी. हा, त्याच. हा,
बिगर खुराकाची, सगळ्याच बिगर खुराक, पिल्यांना खुराक नाही,
बिगर खुराक आहे. हा, ह्यांना पिल्याशीला खुराक नाही ना, शेरडाला खुराक नाही ना, बोकडाला नाही.
कारण संख्याच तुमची एवढी मोठी आहे त्याच्यामुळं काय शक्य बी नाही.
हम्म हम्म.
काय बोकडं जर म्हणलं तर आहे ती का तुमच्याकडं बेण्यासाठी का?
हाय. हा, बेण्यासाठी.
हां, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला बेण्यासाठी घ्यायची म्हणलं तर आहे ती.
हा, होय. हा, 1.5 वर्षाचंच आहे.
किती वयाची आहे ती काय? 1.5 वर्षाचं.
हा
बरं बरं बरं. असल्याच ह्याची का?
हा, ह्याच.
ह्याच रेंजमध्ये.
हा, ही काय?
उंची ही कशी? हीच विकायचं आहे का?
हा, हीच.
बरोबर. काय त्याची किंमत काय?
हे सणाला मागितलं होतं ह्याला 35ला, मी आणली माघारी.
बरं, असं आहे काय? म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्यांना ही बोकड विकायचं आपण आता बघतोय ते 35,000ला बाजारात ह्यांना मागितलं होतं, पण ते महागारी आलेत. मग ह्यांची थोडीशी 35,000पेक्षा अपेक्षा जास्त आहे.
हां
मग कोणाची इच्छा असेल तर बघू शकता आपण.
हा, आधी ती.
बर बर बर. म्हणजे हे साधारण 4 महिन्याच्या आसपासची गाभण आहे, एक 10-15 दिवस अगोदर ना असं.
हा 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 हा,
बरं, चांगले आहे ते पण शेळ्या तुमच्या दिशी.
देशी.
5 शेळ्या अशा बाजूला आता निघतेले काय होतं आपल्याला एक सगळ्यांचा फोटो काढायचा म्हणलं तर नाही त्यांना निघायचे.
नाही ते निघत आहे, नाही ते निघत.
बरं, प्रत्येक शेळी आपण धरून दाखविलेच.
हम्म हम्म.
ही 5वी शेळी झाली, सोडा आता तिला.
हा, बोला.
पाच शेळ्या आपल्या विकायच्या आहेत.
हा.
ह्या पाच शेळ्याच्या बाबतीत एकानं घेतल्या तरी किंमत किंवा एक एक घेतली तरी किमतीचा अंदाज काय?
किमतीचा 16 14 16 14.
अशा किमतीत विकायचे त्या.
हा.
बरं. शेतकरी मित्रांनो, ह्यांच्या पाच शेळ्या विकण्या आहेत. त्यांनी सांगितली काय किंमत शेळ्यांची 14,000, काय शेळ्यांची किंमत 16,000, असंच ना?
हम्म हम्म.
अशा किमतीला त्यांना विकायचे आहेत. आणि त्यांनी ज्या बकऱ्यावर गाब गेलेले त्या ती बकरी दाखवतो तुम्हाला जरा धरा.
बकरे बी धरू की.
हां, म्हणजे कसं पुढचं त्यांना पिली लक्षात येत.
पिल्ले असलीच होते ती. ये.
ह्या सगळ्या त्यांच्या शेळ्या आहेत, लहान आणि मोठी मिळून 80 शेळ्या आहेत. हे त्यांचं 1.5 वर्षाचं बकर आहे. मारत नाही ना?
नाही.
ह्याला पण खुराक नाही.
नाही नाही.
बरं. घेतलंय का का आपल्या शेळीत झालं असं आहे काय?
ही आपल्या शिळीला झालेलं आहे ते. हा.
त्यातलंच एक वाढवलं.
हा, हे आपल्या घरच्या शिळीला झालेलं आहे. ते एक बोकाड आणलं नव्हतं आपण, ती इकलं आणि त्याचंच बिनू झालं हे.
होय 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 होय. हां, असं आहे काय?
आणि ते बी असंच होतं पडू.
ह्या काय बोकडावर आणि ह्याला धरा आता.
हा हा. इकडे तोंड करतो का?
ह्या काय बोकडावर गाभण गेलेले आहेत, बरोबर आहे की?
हा. हा.
हे बी 1.5च वर्षाचं आहे.
हा.
बरं. आपल्या शेळ्यात बोकडं किती आहेत आता?
बोकडा आहे ते. आणि एक आहे की.
बरं
ती बारकी एक आहे आणि बाकी दोन आहे ते, मोठी तीन आहे ती.
बरं बरं. दिवसभर शेळ्यांना राव लय त्रास देत असतील. हा,
बोकडं लय त्रास आहे, रडकुंडी जीव येते बाबा.
साहजिकच आहे, कारण बोकडं दोन आहे तीन, दोन तीन आहे ती. इथे एक दिसलं मला अजून, चार आहे ती.
चार आहे ती, चार पाच आहे ती. तिकडे एक गेलं की आणि हे बघा तुमच्या पशी आहे.
त्यामुळं राखताना हा ही बरोबर
कसं आहे बघा, यांचंच आहे बघा ते बी.
बरोबर बरोबर. हा, दिसतंय शिंगावरूनच.
हं.
आणि ही किती दिवसाचं आहे?
हे याला 8-9 महिने झाले का?
बरं. आता आपल्या विक्रीचं कारण जास्त शेळ्या झाल्या त्या म्हणूनच विकायचं आहे ना, दुसरं काय कारण नाही.
9 महिने झाले. हा. नाही काय.
शेतकरी मित्रांनो, ह्यांची संख्या आपण पाहताय, माणूस एकटाच राखण करत आहे आणि त्यांना त्रास व्हायला ही कमी करायची ती म्हणून सांगितली. आणि किंमत पण यांनी सांगितली, काय शेळ्यांची 14,000, काय शेळ्यांची 16,000. आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.